तर नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी तुमचा कृषी मित्र विशाल तुमचे सर्वांचे पुन्हा एकदा आपल्या यूट्यूब चॅनलवरती सहर्ष स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, जर तुम्ही कांदा उत्पादक शेतकरी असाल तर निश्चितच आपल्या यूट्यूब चॅनलला इथे सबस्क्राईब करून घ्या, कारण शेतकरी मित्रांनो भरपूर सारे कमेंट शेतकरी कमेंट बॉक्समध्ये कमेंट करत असतात की सर माझ्या कांद्याची पातीची हाईट किंवा उंची जास्तीत जास्त झालेली आहे, कांद्याची मान चांगली झालेली आहे, जाड झालेली आहे, परंतु माझा जो कांदा आहे तर तो पोसतच नाही. शेतकरी मित्रांनो, ही अवस्था बऱ्यापैकी पंच्याहत्तर ते ऐंशी दिवसाच्या आसपास आपल्या कांद्यामध्ये पाहायला मिळते. बऱ्यापैकी कांद्याची पात नायट्रोजनयुक्त किंवा नत्रयुक्त खतांचा जास्तीत जास्त वापर केल्यामुळं आपल्या कांद्याची पात आपल्याला तिथं जास्तीत जास्त वाढलेली पाहायला मिळते. त्याच्यासोबतच जी कांद्याची मान आहे तर ती देखील जाड झालेली आपल्याला पाहायला मिळते, परंतु आपल्या कांद्याची साईज तिथं कमी प्रमाणात झालेली आपल्याला पाहायला मिळते. कांदा फक्त बारीकच असतो, आपली कांद्याची पात जास्तीत जास्त तिथं वाढलेली आपल्याला पाहायला मिळू शकते. तर अशा टायमाला आपण एकंदरीत कशा प्रकारे खत व्यवस्थापन किंवा फवारणी व्यवस्थापन करू शकतो, तर या संदर्भात या व्हिडिओमध्ये एक सविस्तर माहिती घेण्याचा आपण इथे प्रयत्न करणार आहोत. तत्पूर्वी सांगायचं म्हणजे शेतकरी मित्रांनो, जर तुम्ही सर्वप्रथम आपल्या यूट्यूब चॅनलवरती आले असाल तर निश्चितच आपल्या यूट्यूब चॅनलला इथे सबस्क्राईब करून घ्या आणि हा व्हिडिओ इतर जे कांदा उत्पादक शेतकरी आहेत तर त्यांच्यापर्यंत जास्तीत जास्त शेअर करायला कधी विसरू नका. मित्रांनो, ज्यावेळेस आपला कांदा सत्तर ते ऐंशी दिवसाच्या आसपास गेलेला असतो तर त्यावेळेस पूर्णपणे पातीतलं अन्नद्रव्य आपल्या कांद्यामध्ये उतरणं गरजेचं राहतं. पूर्णपणे कांद्याची जी पात आहे तर ती खाली पडणं तिथं गरजेचं राहतं. तिथून पुढं आपल्या एकंदरीत कांद्याची चांगल्या प्रकारे जबरदस्त साईज होणं तिथं गरजेचं राहतं, जेणेकरून आपलं एकंदरीत जे मेन उत्पन्न आहे तर ते कांद्याची पात नसून आपला जो जमिनीमधला कांदा राहतो तर त्याचं जास्तीत जास्त वजन होणं गरजेचं राहतं, कांद्याची चांगल्या प्रकारे साईज होणं गरजेचं राहतं. तर या सर्व गोष्टी अतिशय चांगल्या प्रकारे होण्यासाठी आपल्याला एक सत्तर ते ऐंशी किंवा पंच्याऐंशी दिवसापर्यंत एक चांगल्या प्रकारचे जे ग्रोथ रिटार्डंट म्हणजे पूर्णपणे झाडाची वाढ थांबवणारे काही टॉनिक उपलब्ध आहेत, ज्याच्यामध्ये आपण जर विचार केला तर घारडा केमिकल कंपनीचं चमत्कार या टॉनिकचा आपण अशा टायमाला वापर करणं गरजेचं आहे. त्याच्यासोबतच शेतकरी मित्रांनो किंवा त्याच्या किंवा आपण चमत्कार किंवा लिहोसीन यासारख्या टॉनिकचा आपण एक ऐंशी दिवसाच्या आसपास फवारणीमध्ये जर वापर केला, जर आपल्या कांद्याची पात जास्तीत जास्त वाढेल असेल, कांद्याची मान जाड झालेली असेल परंतु कांदा पोसत नसेल तरच आपण अशा टायमाला या फवारणीचा वापर करा. निश्चितच तुम्हाला चांगल्या प्रकारे तिथं कांद्याची साईज झालेली पाहायला मिळेल. पूर्णपणे कांद्यातल्या पास पातीतलं जे अन्नद्रव्य आहे तर ते कांद्यामध्ये उतरलेलं आपल्याला पाहायला मिळेल आणि एकंदरीत जी कांद्याची मान आहे तर ती पूर्णपणे जे अन्नद्रव्य आहे तर ते कांद्यामध्ये गेलेलं आपल्याला पाहायला मिळेल. मित्रांनो, ज्यावेळेस आपला कांदा एक ऐंशी ते पंच्याऐंशी दिवसाच्या आसपास झालेला असतो तर अशा टायमाला आपण चमत्कार किंवा लिहोसीन यांसारख्या टॉनिकचा फवारणीमध्ये वापर करू शकतो. प्रति वीस लिटरच्या पंपसाठी पंचवीस मिली कोणत्याही टॉनिकचा तुम्ही तिथे वापर करा आणि त्याच्यासोबतच शेतकरी मित्रांनो झिरो बावन्न चौतीस यांसारख्या विद्राव्य खताचा प्रति वीस लिटरच्या पंपसाठी शंभर ग्रॅम फवारणीमध्ये वापर करा आणि याच्यामध्ये एखादं चांगल्या दर्जाचं बुरशीनाशक आपण सापसारख्या बुरशीनाशकाचा देखील वापर करू शकतो. बुरशीनाशक का वापरायला होतो शेतकरी मित्रांनो, पूर्णपणे आपल्या कांद्यामध्ये जी काळोखी आपलं काजळी वगैरे आलेली असेल पूर्णपणे नॉर्मल प्रमाणात तिथं काजळी आलेली असते आणि एकंदरीत जर ती थोड्याफार प्रमाणात काजळीचा आत्ता जर आपण विचार नाही केला तर भविष्यामध्ये ज्यावेळेस आपला कांदा साठवून ठेवणार आहे तर त्यावेळेस तिथं जास्तीत जास्त काजळीचा प्रादुर्भाव झालेला आपल्याला पाहायला मिळू शकते. तर त्याच्यासाठी साप किंवा एंडोफिल कंपनीचं मर्जर यांसारख्या बुरशीनाशकाचा तुम्ही या फवारणीमध्ये एक ऐंशी ते पंच्याऐंशी दिवसाच्या आसपास वापर करा. निश्चितच मी तुम्हाला एकंदरीत ते प्रमाण देखील सांगितलेलं आहे. साप किंवा मर्जर या बुरशीनाशकाचं प्रमाण प्रति वीस लिटरच्या पंपसाठी पस्तीस ते चाळीस ग्रॅम तिथं वापरणं गरजेचं आहे. तर निश्चितच अशा प्रकारे झिरो बावन्न चौतीस चमत्कार किंवा लिहोसीन एक बुरशीनाशक शंभर टक्के ऐंशी ते पंच्याऐंशी दिवसाच्या आसपास तुमच्या कांद्या पिकावरती फवारा. पूर्णपणे कांद्याची साईज तिथं पोचण्या कांदा चांगल्या प्रकारे पोचण्यासाठी मदत होणार आहे. एकंदरीत तुमच्या कांद्यामध्ये चांगल्या प्रकारे जास्तीत जास्त दिवस टिकवण्याची क्षमता वाढवण्यासाठी देखील मदत होणार आहे. मित्रांनो, मी तुम्हाला हे पर्याय का सांगितला, जर तुमच्या कांद्याची साईज होत नसेल, पूर्णपणे कांद्याची पात वाढलेली असेल, कांद्याची मान जाड झालेली असेल परंतु कांद्याची साईज होत नसेल तर तुम्ही अशा प्रकारे अतिरिक्त खर्च करून तुमच्या कांद्याची चांगल्या प्रकारे साईज बनवू शकता. मित्रांनो, भरपूर सारे शे-, शेतकरी एकच प्रश्न विचारतात, चमत्कार किंवा लिहोसीन यांसारख्या टॉनिकचा किंवा प्लांट ग्रोथ रे रेग्युलेटरचा आपण जर वापर केला तर आपल्या त्या कांद्याची जी वाढ आहे तर ती कायमस्वरूपासाठी थांबून जाईल का किंवा आपल्या कांद्याची तिथं परत वाढच होणार नाही का? मित्रांनो, यांसारख्या टॉनिकचा जर आपण वापर केला तर आपल्या कांद्याची एक आठ ते दहा दिवसासाठी पूर्णपणे वाढ थांबून जाणार आहे आणि जे अन्नद्रव्य खर्च होणार आहे तर ती कांद्याची चांगल्या प्रकारे साईज वगैरे होण्यासाठी खर्च होणार आहे. परंतु आठ ते दहा दिवसानंतर पूर्णपणे आपला कांदा जसा रेग्युलररित्या वाढत असतो तर त्याच पद्धतीने पुन्हा पुन्हा एकदा तिथं वाढायला सुरुवात होणार आहे. कायम स्वरूपासाठी जी वाढ आहे तर ती थांबून राहणार नाही. फक्त दहा ते आठ ते दहा दिवसाचा प्रश्न आहे, परंतु त्या कालावधीमध्ये पूर्णपणे आपल्या कांद्याची चांगल्या प्रकारे साईज होण्यासाठी तिथं मदत होणार आहे. तर निश्चितच शेतकरी मित्रांनो, एकंदरीत आपण अशा प्रकारे एक ऐंशी ते पंच्याऐंशी दिवसाच्या आसपास चमत्कार किंवा लिहोसीन आणि त्याच्यासोबतच झिरो बावन्न चौतीस आणि एक चांगल्या उत्कृष्ट दर्जाचा बुरशीनाशकाचा शंभर टक्के तिथे वापर करू शकता आणि एकंदरीत तुमच्या कांद्याची चांगल्या प्रकारे साईज होण्यासाठी तिथे मदत होणार आहे. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि हा व्हिडिओ इतर जे का कांदा उत्पादक शेतकरी आहेत तर त्यांच्यापर्यंत जास्तीत जास्त शेअर करायला विसरू नका. मित्रांनो, सध्याच्या काळामध्ये आपले जवळपास चाळीस हजार शेतकऱ्यांचे तिथं सदस्य आपल्या यूट्यूब चॅनलवरती झालेले आहेत. आपले यूट्यूब चॅनल हळूहळू खूप चांगल्या प्रकारे ग्रो होत आहेत. तर निश्चितच तुम्ही पण आपल्या यूट्यूब चॅनलला सपोर्ट द्या आणि आपला जो यूट्यूब चॅनल आहे तर तो सबस्क्राईब करून इतर जे कांदा उत्पादक शेतकरी आहेत त्यांच्यापर्यंत जास्तीत जास्त शेअर करा. जसं तुमचा फायदा होत आहे तसंच इतर तुमचे जे शेतकरी मित्र आहेत तर त्यांचा पण फायदा होऊ द्या. तर धन्यवाद पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल.